विश्वदत्त साहित्य सम्राट विश्वभूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार साहेब, कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. विश्वभूषण
त्यावरती स्थानापन्न व्हावं. जगदविख्यात साहित्यिक, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एकशे चारव्या जयंतीच्या निमित्तानं आज अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं अण्णाभाऊंच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी तालुक्याचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील साहेब, त्याचबरोबर मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊंच्या प्रतिमेचं पूजन इथं झालेलं आहे. गावातून आपल्याला परत रॅली काढायची असल्यामुळं आधीच कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे. सांगोला पोलीस स्टेशनचे कर्तव्य निरीक्षक साहेब खंडाळे साहेबांना विनंती आहे, आपण मंचावरती यावं. आज अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं आज जयंतीची सुरुवात पहिलं पुष्प गुंफून आज सुरुवात होते. ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये शिक्षणाचा गंध नसताना सुद्धा या जगामध्ये परिवर्तनाचा विचार साहित्याच्या, कवितेच्या, पोवाड्याच्या, लोकशाहिरीच्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये पोहोचवला, ते मानवतेचे, परिवर्तनाचे, विद्रोही विचाराचे भाष्यकार म्हणून संपूर्ण जगामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्याकडे पाहिलं जातं. जास्तीचं न बोलता अण्णाभाऊंनी जे साहित्यातून मांडलं, अण्णाभाऊंनी जे कथा कादंबऱ्या त्यांच्या लोकशाहीतून जो विचार मांडला, तो विचार गोरगरीब सर्व समाजाच्या उंबऱ्याच्या आतून घरापर्यंत जावा आणि घरातल्या देवाऱ्यापेक्षा अण्णाभाऊंचं पुस्तक आम्हाला माणसात घेऊन जातं, हा विचार पुन्हा पुन्हा रुजवावा म्हणून दरवर्षी अण्णाभाऊंच्या जयंतीचा हा जागर, हा सोहळा आपण इथं करतोय.
मुळामध्ये अण्णाभाऊंनी जे लिहिलं, अण्णाभाऊंनी जो विचार मांडला, तो विचार केवळ आपल्या गावापुरता, शहरापुरता मर्यादित नसून जगामध्ये अण्णाभाऊंचं नाव झालं. जे अण्णाभाऊंचे वडील जगण्यासाठी वाटेगावहून मुंबईला निघाले, रस्त्याने चालत जात असताना पायाला बांधलेली फडकी, सोबत बहिणी, अण्णाभाऊंचे आई वडील असा सगळा कुटुंबाचा पसारा घेऊन दिवसभर चालायचं, रात्री जिथं मुक्काम होईल तिथं थांबायचं, पुन्हा कुठेतरी काम करायचं, असं मजल दर मजल करत अण्णाभाऊ साठे मुंबईला पोहोचले आणि मुंबईला गेल्यानंतर त्यांच्या आयुष्याला खरी सुरुवात झाली. या निमित्ताने इथं तरुण मंडळी, या निमित्ताने इथं समाजातली जाणती मंडळी, अण्णाभाऊ साठे पायाला फडकी बांधून पाय पोळतायत म्हणून मुंबईला गेले. अण्णाभाऊंनी केलेल्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान ज्यावेळेस अण्णाभाऊ रशियाला गेले त्यावेळेस अण्णाभाऊंना नक्की आठवलं असेल, त्या पायाला फडकी बांधली, ज्या पायाच्या तळव्याला चटके बसत होते म्हणून पायाला फडकी बांधली, ते अण्णाभाऊ सुखामुखात रशियामध्ये जात असताना विमानात अण्णाभाऊंना नक्की पाठीमागचा प्रवास आठवला असेल. अण्णाभाऊ चालत गेले, ते विमानात बसले. याच्या मधला जो प्रवास आहे, जो फडतर प्रवास आहे, जो कष्टाचा प्रवास आहे, तो प्रवास आपण सगळ्यांनी समाज बांधवांनी समजून घेतला पाहिजे आणि त्याच पाऊलवाटेवरती आपण पुढे गेलं पाहिजे. एवढंच या प्रसंगी मी बोलतो आणि यानंतर बापूसाहेब ठोकरेंना विनंती करतो, आपण थोडक्यात दोन मिनिटांमध्ये मनोगत इथं व्यक्त करावं. जय लहुजी, जय भीम, जय अण्णा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा एकशे चारवा हा जन्मोत्सव सोहळा संपूर्ण जगभर आणि विश्वामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या या ठिकाणी अद्वितीय अशा या कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं नतमस्तक होत असताना, अभिवादन करत असताना, ज्या अण्णाभाऊ साठेंनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं जे काम आहे, या जगातला या ठिकाणी दीड दिवसाच्या शाळेचा जो प्रवास आहे, जगामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं आश्चर्याचा धक्का बसावा आणि खऱ्या अर्थानं त्या व्यवस्थेनं आज जी व्यवस्था या जगामध्ये या ठिकाणी काम करताना दिसते आहे, त्या व्यवस्थेला सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं शर्मेनं लाज वाटावी आणि खऱ्या अर्थानं शर्मेने मान खाली घालावी अशा पद्धतीच्या विचाराचा या ठिकाणी क्रांतिकारक विचार अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून दिलेला आहे. हे सगळं अण्णाभाऊ साठे या ठिकाणी एकशे चार वर्षाच्या या ठिकाणी आपल्या असणाऱ्या कारकिर्दीमध्ये हे सगळं करत असताना समाज जीवनातल्या शोषित, पीडित, दलित, अल्पसंख्याक अशा सर्व समावेशक असणाऱ्या बहुजनांच्या व्यथा त्यांनी या ठिकाणी वेशीवरती मांडल्या.
या ठिकाणी असणाऱ्या या व्यवस्थेला अण्णाभाऊ साठेंनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय विचारला. हा न्याय खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे म्हणतात, या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं, परंतु सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला हा माणूस स्वातंत्र्याचा धिक्कार करत या ठिकाणी ए आजादी झूठी है, देश की जनता भूखी है असं म्हणतात. या व्यवस्थेला या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रश्न विचारतात, कारण त्यांना माहित होतं की या देशातल्या या ठिकाणी असणाऱ्या देशानं जर स्वातंत्र्य मिळवलं असेल, परंतु इथला जो गरीब आहे, कष्टकरी आहे, रुचलेला आहे, पिसलेला आहे, तळात गेलेला आहे, अशा माणसाला आज सुद्धा या ठिकाणी स्वातंत्र्य मिळताना दिसत नाही. मला त्या माणसाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य द्यायचं आहे, स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे. सत्तावीस सत्तावीस भाषेमध्ये आज अण्णा भाऊंच्या कर्तृत्वाचा या ठिकाणी इतिहास खऱ्या अर्थानं जगानं मान्य केलेला आहे. हे साहित्य सत्तावीस भाषेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी जगात गेलेलं आहे. परंतु इथल्या असणाऱ्या या व्यवस्थेला आज खऱ्या अर्थानं मराठी भाषेवर या ठिकाणी प्रकांड पंडित सांगणाऱ्या या व्यवस्थेला या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंनी चिरफाड करून या मराठी भाषेचा खऱ्या अर्थानं मी नायक आहे अशा पद्धतीचा विचार अण्णाभाऊ साठेंनी या जगाला खऱ्या अर्थानं दिलेला आहे. एक ऑगस्ट त्यांच्या या दिनाच्या दिवशी मराठी भाषा दिन सुद्धा त्यांच्या नावावरती या ठिकाणी खऱ्या अर्थानं साजरा झाला झालाच पाहिजे. अशा पद्धतीच्या या ठिकाणी भूमिकेनं आता आपल्याला भविष्य काळामध्ये काम करण्याची या ठिकाणी गरज आहे. हे सगळं करत असताना आज खऱ्या अर्थानं चेंडू फळी करणाऱ्या आणि खऱ्या अर्थानं कुठलं तर गाणं गाऊन या ठिकाणी पुढे येणाऱ्या हजारो वर्षाच्या या ठिकाणी असणाऱ्या आणि त्यातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं पैसे मिळवणाऱ्याला भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. पण ज्या माणसानं या ठिकाणी खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेशीवर मांडलेल्या याच्या काही व्यथा आहेत त्या या ठिकाणी सरकारला समजल्या पाहिजेत आणि सरकारने या वर्षी तरी या ठिकाणी अण्णाभाऊ साठेला भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित केलं पाहिजे. अरे तुम्ही भारतरत्न जर देत नसाल तर अण्णाभाऊ साठे विश्वास आज खऱ्या अर्थाने गेलेले आहेत. ताऱ्याला आज खऱ्या अर्थानं विश्वाच्या ताऱ्याला आज अण्णाभाऊ साठेचं या ठिकाणी नाव मिळालेलं आहे. अण्णाभाऊ साठे विश्वास गेलेले आहेत. हा विचार या ठिकाणी खऱ्या अर्थानं करणं काळाची गरज आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं या या तालुक्यातले एक कर्तव्यदक्ष या ठिकाणी एक या ठिकाणी आमदार म्हणून त्या कर्तृत्वाने या ठिकाणी खऱ्या पद्धतीनं आज शहाजी बापू या ठिकाणी पुढे येत आहेत. गोरगरिबांच्या या ठिकाणी त्या व्यथा जाणून खऱ्या अर्थाने घेत आहेत. फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या विचाराचा खऱ्या अर्थाने करणारा हा या ठिकाणी आमदार म्हणून आज या ठिकाणी पुढे येताना दिसत आहे. आज या शहर तालुक्यामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी विकास करण्याचं काम आज बापूंनी आपल्या हातून या ठिकाणी केलेलं आहे. अशाच पद्धतीचा विचार या ठिकाणी जो अण्णाभाऊ साठेंचा विचार आहे, जो बाबासाहेब विचार आहे, जो महात्मा फुलेंचा विचार आहे, अशा विचाराच्या या ठिकाणी एक मी पाईक आहे, आम्ही आहे. म्हणून गेली सातत्यानं विद्यार्थी दशेपासून या ठिकाणी काम करणारा एक कार्यकर्त्यातला या ठिकाणी या ठिकाणी आमदारातला या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून गेली सातत्याने या ठिकाणी आज या ठिकाणी बापूंनी या तालुक्यामध्ये शहरामध्ये काम केलेलं आहे. बापूंचं या ठिकाणी कौतुक करतोय अशातला भाग नाही, परंतु त्यांनी अशा पद्धतीने या ठिकाणी या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. हा विचार या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज एवढ्या मोठ्या या ठिकाणी आजारपणात सुद्धा या ठिकाणी मला ही माझी विचारधारा आहे आणि मला लोकांच्या पर्यंत जायचं आहे, त्या लोकांच्या पर्यंत तिथं जाऊन या ठिकाणी मला हा विचार या ठिकाणी द्यायचा आहे. अशा पद्धतीनं आज या ठिकाणी बापूंनी तिथं येण्याचं या ठिकाणी मान्य करून ते या ठिकाणी आलेले आहेत. मी बापूंना मी या ठिकाणी विनंती करतो, बापू आपण विधिमंडळामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या या ठिकाणी अगदी आपण जवळ आहात, आपण या ठिकाणी जवळ आहात. या हे सगळं करत असताना अण्णाभाऊ साठेंच्या कर्तृत्वाचा एवढा मोठा महान विचार आहे, त्यांना या ठिकाणी भारत रत्न पुरस्कारानं एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंना त्यांच्या मंत्रिमंडळाच्या काळामध्ये देऊ शकतात. अशा पद्धतीचा ठराव करून केंद्राकडे पाठवण्याची शिफारस या ठिकाणी बापू आपण करावे अशा पद्धतीचा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आव्हान करतो. आणि गोरगरीब वंचित उपेक्षितांच्या व्यथा जाणून घेऊन अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचं काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून आपण या भागामध्ये काम करता, आपण आमच्या विनंतीला मानून या ठिकाणी आला. अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळाच्या वतीने सुद्धा आपला अंतःकरणपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सहयोगाचा आभार मानून या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चार या जयंतीच्या उत्सवानिमित्त व्यासपीठावर सामाजिक चळवळीतील सर्व नेते मंडळी, मंडळाचे तरुण अध्यक्ष साथी, जमलेल्या माझ्या माता भगिनी आणि सर्व तरुण सहकारी बांधवांनो, आज अण्णाभाऊ साठेंची एकशे चारवी जयंती देशभर आनंदाने साजरी केली जाते. राज्यक्रांती ही या जगात या मानव जातीच्या इतिहासात
ते आवाजाचा प्रॉब्लेम काढायला लावायचा
वेगवेगळ्या पद्धतीनं
त्यांना त्यांना सांग. हो बाळासाहेब,
बंदुकीच्या नळीतून सुद्धा क्रांती घडलेली आहे,
त्याचा आवाज नीट नाही, आवाज तेवढा प्रॉब्लेम काढायला लावा.
लोकशाहीच्या आंदोलनातून सुद्धा क्रांती घडलेली आहे. परंतु विचारातून आणि लिखाणातून जी सामाजिक क्रांती घडते ती चंद्र सूर्य असे तऱ्हेची चिरंतन अशी ती क्रांती असते. तो विचाराचा धागा पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या हा तेवतच जातो. उलट तो विचार एक पणती असतो सुरुवातीला, पण हळूहळू तो सूर्यप्रकाशासारखा तेजस्वी होत जातो. संपूर्ण अण्णाभाऊ साठेंचं लिखाण जर वाचलं तर त्या लिखाणातलं प्रत्येक वाक्य हे रंजलेल्या, गाजलेल्या, पिचलेल्या, वंचित असलेल्या समाजाची एक आर्त हाक प्रस्थापितांच्या कानावर आदळावी आणि ह्या आमच्या वंचित समाजाला न्याय मिळावा यासाठी त्यांनी लिहिलेली ही एक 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 ओळ आहे. फकीरा एक कादंबरी जरी घेतली, मी कमीत कमी सत्तर ऐंशी वेळा वाचलेली. तुम्ही किती वेळा ती कादंबरी वाचा. आणि तरुण मित्रांना मी आवर्जून सांगतो, हा प्रयोग करून बघा. पहिल्यांदा तुम्ही फकीरा वाचाल त्यावेळी तुमच्या डोक्यात एक वेगळा विचार, वेगळं सगळे येईल. पुन्हा दुसऱ्या वेळी वाचाल, तुम्हाला दुसरा विचार सुचायला लागला. आणि दरवेळी अशी उकल होत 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 कुठंतरी आपल्याला शेवटी असं लक्षात येते की ही कादंबरी एका कुटुंबाची कथा नसून ती संपूर्ण भारत देशातल्या वंचितांची मांडलेली एक व्यथा आणि कथा आहे, ते आपल्या लक्षात. आणि म्हणून आता बनसोडेंनी सांगितल्या पद्धतीनं लिखाणे बुद्धिमत्तेतून होत, लिखाणे अंतःकरणातून व्हावं. ज्यांच्या अंतःकरणातून लिखाण झालं ते अजरामर झालं. हा मला फार झाली, तुकोबारायाची गाथा अजरामर झाली, चोखामेळ्याची आवक अजरामर झाली, अण्णाभाऊ साठेंचं संपूर्ण लिखाण अजरामर झालं आणि ते समाजाला दिशा देऊन गेलेला आहे. एक आपल्या जीता जागता स्वाभिमान त्या लिखाणातून जागा केलेला आहे आणि आज आपण त्या स्वाभिमानाला आपल्या छातीला कवटाळून जीवन जगण्याचं एक धाडसी स्वप्न बघत आहोत. माझा काय वक्तव्य या ठिकाणी मला बनसोडे साहेबांनी उल्लेख केला, बापू टोकरे साहेबांनी चार कामं मी केली आहेत, आमच्या मेंबर बसलेले आहेत. माझा सामाजिक दृष्टिकोन हा लहानपणापासून, वयाच्या चौथ्या वर्षापासून हा समता मानणारा आहे आणि सामाजिक समता जोपर्यंत प्रस्थापित होत नाही, सामाजिक समता जोपर्यंत नांदत नाही, तोपर्यंत या देशाच्या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थानं फळ लागला असं आपल्याला म्हणता येणार. अजूनही असलेली प्रस्थापना आणि वंचित यांची दरी ही अजूनही भयावह आहे, अजूनही मोठी आहे. ही दरी भरून काढण्यासाठी तरुण वर्गानं एका विचारानं, एका जिद्दीनं आणि वैचारिक पातळीवरती क्रांती करून समाजात काम करावं, हीच आपल्या सर्वांच्या वतीनं साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन ठरत. आज या ठिकाणी माझ्यावर काही जबाबदाऱ्या समाज बांधवांनी टाकलेल्या आहेत. मी उद्या मुंबईला गेल्यानंतर आजच त्या दृष्टिकोनातून एक पत्र तयार करतो. दोन दिवसात मी मुंबईला जाणार आहे, त्यावेळी साहेबांची भेट घेऊन मी पत्र देतो आणि तुमच्या शिष्टमंडळासाठी शिंदे साहेबांची वेळ मागून घेतो. तुमच्याही शिष्टमंडळानं शिंदे साहेबांना भेटावं आणि ही मागणी करावी अशी माझी तुम्हाला विनंती राहील. आपण सर्वजण प्रयत्न करू. आणि एक वैशिष्ट्य सांगतो, सांगोल्याच्या भूमीतनं जे जे मागितलं जातं ते उशिरा का असेना परंतु मिळतं हे एवढं लक्षात ठेवा. या मातीची सांगोल्याची एवढी ताकद आहे, या भूमीची एवढी ताकद आहे. त्यामुळे या भूमीतनं साहेब अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मागितलेला आहे, तो निश्चितपणे मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. मी प्रामाणिक, मी त्यांचा भक्तच आहे. त्यांच्या लिखाणाचा मी माकडीचं माळ सगळं वाचलंय. एकही असं पुस्तक नाही की अण्णाभाऊ साठेचं मी वाचलं. उलट एका एका पुस्तकात माझी ढोबळे सरांच्या चार चार दिवस चर्चा व्हायची, त्यातलं काय म्हणायचं आहे, त्यात नेमकं काय म्हणायचं आहे. त्यामुळं मी त्यांचा भक्तच आहे अंतकरणापासूनचा. मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, एवढं वचन तुम्हाला देतो. आणि पुढे सोनंदा जाण्यासाठी मला आपण सर्वांनी परवानगी द्यावी अशी नम्र विनंती करू आणि आपली रजा घेतो.